तुमच्यापैकीच एक आहे, जी श्रीमती मणिबेन MP Shah महिला महाविद्यालयातील कला आणि वाणिज्य या महाविद्यालयात द्वितीय वर्षामध्ये शिकत आहे, अर्थात गीतांजली मोहन पोळ. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये तिचं स्वागत करूया. आज ती आपल्याकडे तरी पहिल्यांदा आलेली आहे. मला वाटतं तिच्या आयुष्यातली देखील ही पहिलीच कविता ती कुठेतरी सादर करत असावी. बरोबर आहे का?
हा, म्हणजे दुसऱ्या कॉलेजमध्ये पण.
अच्छा, तर तिला तिच्या आवडी आहेत कविता आणि तिला याच निमित्ताने एका स्पर्धेमध्ये, अर्थात तुमच्या कॉलेजच्या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं. तर अशी ही गीतांजली. मी इथे गुरुदत्त बसलो आहे आणि गीतांजली माझ्या बाजूला आहे. तर आणि आज नेमकं मी श्रीमद भगवद्गीतेवरती एक निबंध स्पर्धा आहे, तर सकाळपासून ती गीता वाचतोय. तर काय योग आहे म्हणायला हरकत नाही हा, की तर आज गीताच माझ्या बाजूला आहे, तर बहुतेक हा निबंध लिहून होईल असं वाटतंय मला. तर ऐकूया गीतांजली पोळ, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
नमस्कार, माझे नाव गीतांजली मोहन पोळ. मी श्रीमती मणिबेन MP Shah महिला महाविद्यालय आणि कला वाणिज्य या महाविद्यालयात द्वितीय वर्ष कला शाखेत शिकत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे राजा शिवछत्रपती. उगवला दिवस सोन्याचा, जन्मला पुत्र सह्याद्रीचा. उगवला दिवस सोन्याचा, जन्मला पुत्र सह्याद्रीचा. नाव त्याचे होते शिवाजी, नाव त्याचे होते शिवाजी. प्रत्येक वेळी खेळला होता जीवाशी. कोण होता शिवाजी, काय वर्णावी त्याची महती. कोण होता शिवाजी, काय वर्णावी त्याची महती. दाही दिशात गाजे त्याच्या पराक्रमाची कीर्ती. तो तळपत्या सूर्याचा तेज होता, तो तळपत्या सूर्याचा तेज होता. दाटलेल्या अंधाराचा लखलखता प्रकाश होता. निधड्या छातीचा, धारदार तलवारीचा, निष्ठा त्याची अफाट, करी शत्रूला भुईसपाट. घेतली शपथ स्वराज्याची, राखली जाण कर्तव्याची. तो शत्रूचा कर्दनकाळ होता, रयतेचा वाली होता. म्हणूनच दर्जा शिवछत्रपतींचा होता. दिला छावा ऐसा स्वराज्यास, नाव त्याचे शंभू महाराज. नाही केली पर्वा जीवाची, मिटली काळजी स्वराज्याची. सोसाट्याचा वारा सुटला, स्वराज्याचा सूर्य मावळला. सोसाट्याचा वारा सुटला, स्वराज्याचा सूर्य मावळला. काळाने घाला घातला, माझ्या राजाचा श्वास तिथेच थांबला. प्रणाम शिवराय तुमच्या कार्याला, माझा त्रिवार मानाचा मुजरा तुमच्या शौर्याला. हा, मी आभार प्रदर्शन करू इच्छिते. शोध आनंदाचा फाउंडेशन या संस्थेने मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.